मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. या ठिकाणी राज्याच्या राजकारणात राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलेला आहे. पक्ष बदलणे आणि फोडाफोडीचं राजकारण जोरदार सुरुवात झालेली आहे. ज्या भारतीय जनता पक्षांना एकनाथ शिंदे अतिशय जवळचे वाटू लागले, ज्या एकनाथ शिंदे यांच्याचमुळे आज या ठिकाणी महायुतीचं सरकार आलं हे नाकारता येणार नाही. मंडळी, त्याच एकनाथ शिंदेंना आता भारतीय जनता पक्ष जागा दाखवायला आणि खरा चेहरा रंग दाखवायला सुरुवात केलेली आहे. एकीकडे महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची चांगलीच घुसमट होताना दिसते. एकनाथ शिंदे यांचे सहकारी त्यांना या ठिकाणी मंत्रिपदापासून दूर लोटण्याचं काम झालेलं आहे. तर खुद्द एकनाथ शिंदे यांच्या खात्यावरही भाजपची करडी नजर आहे. तर एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा ठाणे जिल्हा, याच ठाणे जिल्ह्याच्या बाजूला थेट पालकमंत्रीपदी असलेले गणेश नाईक यांनी पालकमंत्री पद पालघर, मात्र या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून ठाण्यामध्ये जनता दरबार घ्यायला सुरुवात केली. एकंदरीत आपला ठाण पुन्हा एकदा ठाण्यामध्ये मांडण्याचं काम एकनाथ शिंदेच्या विरोधात गणेश नाईकांनी केलं. हे कोणी त्यांच्या मनाने नव्हे तर थेट देवेंद्र फडणवीस यांच्याच आशीर्वादाने होताना दिसत आहे. आज एकनाथ शिंदे यांची सत्ता ठाण्यामध्ये बळकट आहे. दोन शिवसेनेचे तुकडे झाले आणि याचाच फायदा भारतीय जनता पक्षाने घेण्याचा ठरवलेला आहे. ज्या उद्धव ठाकरेंवरती टीका करत अविश्वास दाखवत एकनाथ शिंदे यांनी भारतीय जनता पक्षावरती विश्वास दाखवला आणि थेट या ठिकाणी भाजपचं सरकार येण्यापर्यंत मदत केली. उद्धव ठाकरे यांच्याकडचं धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना हे नाव जरी गेलं असलं तरी मात्र ठाकरे हे काही राजकारणामध्ये शिंदेना वरचढ होऊ देत नाहीयेत. याचं कारणही तसंच आहे आणि एकीकडे भारतीय जनता पक्षही शिंदेंचे पाय खेचण्याचं काम करत आहे. एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने पहिले कार्य करायचे त्या पद्धतीने आता कार्य होताना दिसत नाहीयेत. गणेश नाईक यांची थेट टीका एकनाथ शिंदे यांच्यावरती असते. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका यामध्ये शिवसेना आणि भाजप हे स्वतंत्र निवडणूक लढवणार असल्याचं यापूर्वीच जाहीर झालेलं आहे. एकनाथ शिंदे यांना आपलं या ठिकाणची सत्ता टिकवायची आहे, तर गणेश नाईक यांना पुन्हा एकदा आपलं राजकारण या ठिकाणी प्रस्थापित करायचं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंना घेरण्याची तयारी संपूर्ण झालेली आहे. असं म्हटलं जातंय, खांदा जरी गणेश नाईकाचा असला तरी देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसारच हे सर्व काही सुरू आहे.
नाहीतर भाजपमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे बोलायची कुणाची हिंमत नाही. एकीकडे जयंत पाटलांसाठी पडळकर आणि एकनाथ शिंदेसाठी गणेश नाईक या दोन्ही पक्षांसाठी त्यांनी मनुष्य ठेवलेले आहे. तर नवनाथ बन यांची नियुक्ती प्रवक्ते केल्यापासून संजय राऊत त्यांच्या टार्गेटवरती असतात. मात्र हेच आता भारतीय जनता पक्षाचे खरे रंग एकनाथ शिंदेच्या सहकाऱ्यांनाही दिसू लागलेले आहेत. एकनाथ शिंदे यांचे सहकारी असलेले मंत्री यांच्याच फायली आणि यांचीच प्रकरण कसे काय विरोधकांच्या हाती लागतात याचाही आता प्रश्न राजकीय चर्चांना उधाण आलेला आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचे सहकारीसुद्धा प्रचंड नाराज आहेत. नवी मुंबईमध्ये थेट गणेश नाईकांच्या विरोधात आता हरिण आणि काळविटीचं प्रकरण बाहेर येत आहे. या ठिकाणी नवी मुंबई जिल्हा प्रमुख पाटकर यांनीही या ठिकाणी हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. वनमंत्री गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे यांच्या लढाईमध्ये खरे सूत्रधार देवेंद्र फडणवीस तर नाही ना, अशी ही चर्चा सध्या मुंबई आणि नवी मुंबईमध्ये चालू आहे. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.